लोखंडी भांड्यामध्ये केलेले पदार्थ आरोग्यासाठी फायदेशीर असतात, म्हणून आपण घरात आवर्जून लोखंडी भांडे वापरतो. त्यातील लोह शरीराला मिळून शरीराची लोहाची पातळी वाढते, म्हणून लोखंडी कढई, तवा या गोष्टी आपण आवर्जून वापरतो. आरोग्यासाठी हे जरी चांगले असले तरी लोखंडी भांडी वापरल्यानंतर ती घासणे आणि साफ ठेवणे ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. लोखंड हा काहीसा जड धातू असल्याने तो इतर धातूंप्रमाणे घासायला अजिबात सोपा नसतो. एकदा लोखंडी कढई, तवा आपण जर घासला नाही तर त्यावर मोठे मोठे थर साचत जातात. या ठिकाणी पहा, तुम्ही समोर पाहू शकता, ही जी काही कढई आहे तर ती जास्त दिवस न घासल्यामुळे यावर देखील असा जाडसा थर जमा झालेला आहे. आणि ही भांडी घासायला एकतर जास्त जोरही लागतो आणि ती तशी खराब ज्यावेळेस होतात तर ती आरोग्यासाठी अजिबात चांगलं नाही आहे. ही कढई कशा पद्धतीने साफ करायची ते आज आपण पाहूया. या ठिकाणी एक चमचा मीठ घेतलेलं आहे आणि आपण अर्धी लिंबाची फोड घेतलेली आहे आणि ते लिंबू आपण थोडं थोडं पिळून ते जे काही मीठ आहे त्या मिठावर धरून ते लिंबू घासून घ्यायचं आहे. थोडं थोडं घासत असताना आपण ते लिंबू त्यातील जो काही रस आहे तर तो थोडा थोडा त्यामध्ये पिळून घ्यायचा आहे. या ठिकाणी तो जो काही रस आहे तर तो मी थोडा थोडा पिळून घेत आहे. आपल्याला हे जे काही लिंबू आपण वापरलेलं आहे तर या लिंबाऐवजी तुम्ही या ठिकाणी सायट्रिक ॲसिडचा वापर देखील करू शकता, म्हणजे लिंबू सत्व तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. हे जे काही लिंबू लावलेलं आहे हे लावलेलं लिंबू आपण थोडा वेळ पंधरा मिनटं तसंच ठेवून देणार आहोत. सुरुवातीला हे सर्व लिंबू समोरील बाजूला आणि कढईच्या पाठीमागच्या बाजूला आपण दोन्ही बाजूला लावून ही जी काही कढई आहे तर ती कढई साधारण दहा ते पंधरा मिनटं आपण तशीच ठेवून देणार आहोत. कढईला गंज लागू नये म्हणून कढईची कशा प्रकारे काळजी घ्यायची ते आपण व्हिडिओमध्ये शेवटी सांगितलेले आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कढईला लिंबू लावत असताना जो काही किचनचा काउंटर टॉप आहे तर ते काउंटर टॉपवर स्क्रॅच येऊ नये म्हणून मी खाली एक रुमाल अंथरून घेतलेला आहे. त्यामुळे किचन ओट्यावर कोणत्याच प्रकारचे स्क्रॅच उमटणार नाही. म्हणजे भांडे घासत असताना किंवा ज्यावेळेस आपण अशी जडशी भांडी घासतो, जड असणारी भांडी घासतो, तर त्यावेळेस आवर्जून एखादा कपडा आपण किचनच्या काउंटर टॉपवर अंथरून घेतला पाहिजे.
आणि त्यानंतर आपल्याला ही कढई एका स्क्रबच्या साहाय्याने घासून घ्यायची आहे. मी या ठिकाणी एक स्क्रब वापरलेला आहे, तर तो जो काही स्क्रब आहे तर तो स्क्रब मी गालाचा स्क्रब वापरलेला आहे आणि इथे एक विम जेलचं दोन तीन थेंब टाकलेले आहेत. तुम्ही कोणतंही डिशवॉश लिक्विड इथे वापरू शकता आणि तुम्हाला जो हवा तो स्क्रब तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. आणि त्या स्क्रबच्या साहाय्याने जे काही गंज लागलेला आहे तर तो गंज आपल्याला काढून घ्यायचा आहे. या ठिकाणी हलकासा हात जरी फिरवला तरी पण तो गंज सहज निघतोय. म्हणजे आपण जे काही लिंबू आणि मीठ चोळून ठेवलेलं आहे, पंधरा मिनटं चोळून ठेवलं होतं, तर त्याचा खूप असा इफेक्ट या ठिकाणी दिसून येतोय. पहा, या ठिकाणी खूप पटकन असं गंज निघून जातोय. लोखंडी भांडी ही वापरण्यापूर्वी आणि वापरल्यानंतर व्यवस्थित भांडी घासूनच ठेवावी लागतात. जर ती भांडी व्यवस्थित घासून ठेवली नाही किंवा तिला व्यवस्थित काळजीपूर्वक जर ती व्यवस्थित ठेवली नाही तर ती भांडी जास्त गंजून जातात आणि हे गंजलेली भांडी वापरणं आरोग्यासाठी अजिबात चांगले नसते. ही भांडी जर ओली राहिली तर त्याला जास्त गंज चढतो. या ठिकाणी माझ्याकडून ही कढई अशीच बरेच दिवस अशीच ठेवली गेली होती, तिचा वापर केलेला नाही, त्यामुळे ही कढई गंजलेली होती. या ठिकाणी तळाला थोडासा जरा जास्त गंज लागलेला आहे, तिथे थोडंसं पाणी जास्त दिवस राहिलं असेल त्यामुळे तिथे जरा जास्त गंज लागलेला होता आणि पाठीमागच्या बाजूला कमी प्रमाणात गंज लागलेला आहे, म्हणून मी जे काही आतली बाजू आहे तर त्यालाच मी जास्त वेळ घासून घेतलं आणि पाठीमागची बाजू हलक्या हातानेच मी इथे घासून घेत आहे. पहा, या ठिकाणी जी काही पाठीमागची बाजू आहे तर त्या पाठीमागच्या बाजूवर पाणी राहिलेलं नाही, त्यामुळे इथे गंज चढलेला नाही, परंतु आतल्या बाजूला जरा जास्त गंज चढलेला होता. पहा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सुरुवातीला कढई कशा पद्धतीने होती आणि आता कशा पद्धतीने कढई स्वच्छ निघालेली दिसते. पहा, सुरुवातीला किती गंज लागलेला होता आणि यानंतर आता पहा किती स्वच्छ झालेली दिसते. यानंतर आपण आता ही कढई धुवून घेणार आहोत. पहा, या ठिकाणी धुण्यासाठी मी एक घमेलं घेतलेलं आहे आणि त्यानंतर यामध्ये मी पाणी ओतून घेते आणि तुम्ही पाहू शकता ही जी काही कढई आहे तर ती कढई कशा पद्धतीने स्वच्छ निघालेली दिसते. पा पाणी टाकल्यानंतर हे जे काही पाणी आहे तर त्या पाण्यावरूनच तुमच्या लक्षात आलं असेल की गड कढईचा जो काही गंज आहे तर तो गंज किती मोठ्या प्रमाणात गंज होता.
पहा या ठिकाणी हे जे काही पाणी आहे तर ते पाणी पहा किती खराब पाणी निघालेलं दिसतंय. पहा हे पाणी किती खराब पाणी दिसतंय पहा. आणि कढई देखील किती स्वच्छ झालेली दिसते. तुमच्या लक्षात आलं असेल सुरुवातीला कढई कशी होती आणि आता कढई कशी दिसते ते. यानंतर आपण ही जी काही कढई आहे तर ती कढई स्वच्छ कपड्याने पुसून घेणार आहोत. पहा या ठिकाणी हे जे काही थोडंसं राहिलेलं दिसतंय ते नंतर वारंवार घासून आहे तर ते निघून जाईल, घासल्यानंतर ते निघून जाईल. पहा ही जी काही कढई आहे तर ह्या कढईला आपण आता स्वच्छ कपड्याने पुसून घेणार आहोत. मी पुन्हा एकदा कढई व्यवस्थित नळाखाली धुवून घेतली आणि त्यानंतर एक स्वच्छ कपडा घेऊन कढई पुसून घेते. पा पाठीमागच्या बाजूने, समोरील बाजूने बाजूने दोन्ही बाजूने मी कढई व्यवस्थित पुसून घेतलेली आहे. आणि यानंतर आपल्याला ही कढई गंजू नये म्हणून आपल्याला या कढईला काय करायचे ते पाहूया. पहा या ठिकाणी कढईवर आपल्याला दोन तीन तेलाचे थेंब टाकायचे आहे. जे आपण खाण्याचं तेल वापरतो स्वयंपाकात, जे आपण तेल वापरतो ते तेल या ठिकाणी वापरलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला एक टिश्यू पेपर घेऊन ते जे काही पूर्ण तेल आहे तर ते तेल कढईला पूर्ण पसरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर आपण कढईची काळजी घेतली तर आपली कढई खराब होणार नाही आणि तिला गंज चढणार नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा परत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.